भाजपा आमदार Gopichand Padalkarांनी Jayant पाटलांवर केलेल्या आक्षेपार्ह टीकेवरून Sanjay Rautांनी भाजपवर निशाणा साधलाय. Jayant Patil भाजपत येत नाही म्हणून त्यांच्यावर राग काढला जातोय, अशी टीका राऊतांनी केली. तर त्रास देणं ही आमची नव्हे तर राऊतांची आणि ठाकरेंच्या शिवसेनेची संस्कृती असल्याचं Navnath बन म्हणाले.
तुमचा जयंतरावांवरती राग यासाठी आहे, जयंतराव तुमच्या पक्षात यायला तयार नाही, जयंतराव त्यांच्या पक्षात जायला तयार नाहीत, इतका दबाव आणून सुद्धा त्याच्यामुळे हा त्यांचा बाप काढण्याचा उद्योग. आधी राजाराम बापू पाटलांचं कार्य समजून घ्या आणि मग यांच्या बापदाद्याने काय केलं यांच्या पक्षात ते कळेल. जे स्वातंत्र्य चळवळीपासून पळून गेले हे स्वातंत्र्य चळवळीतल्या कार्यकर्त्यांना असं अपमानास्पद बोलतात, लाजा वाटत नाही का या लोकांना?
खरं तर Jayant Patil हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांना Gopichand Padalkar काही त्रास देत असतील असं मला वाटत नाही. त्यामुळं उगीच Sanjay Raut यांनी Jayant Patil यांचं नाव घेऊन अशा पद्धतीचे दावे प्रतिदावे करू नयेत. Jayant Patil यांची कारकीर्द महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांना कोणीतरी त्रास देतोय म्हणून ते कुठला तरी पक्ष सोडतील आणि त्रास देणं आमची परंपरा नाही. त्रास देणं ही Sanjay Raut आणि उबाठा गटाची परंपरा आहे.